निलंगेकरांना काय करायचंय तर अपप्रचाराचं खंडन करायचंय. जे लोक येऊन तुमच्या समोर अपप्रचार करतायत, जातीपातीची समीकरणं सांगतायत, यावेळी एका जातीला द्या, पुढच्या वेळी दुसऱ्या जातीला द्या, असं जे लोक सांगतायत त्यांचा जो अपप्रचार आहे, मला पूर्ण विश्वास आहे की निलंगेकर त्याचं संपूर्ण खंडन करणार आहेत आणि आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सुधाकर शृंगारे साहेबांना परत एकदा उमेदवारी आपल्याकडे, उमेदवार रिपीट होतो, उमेदवार कधी रिपीट होतो तर ज्या आपल्या भारतीय जनता पक्षाची जी शीर्ष संस्था असते त्यांच्याकडे वेगवेगळे सर्वे असतात, त्यांच्याकडे इंटेलिजन्सचा रिपोर्ट असतो की ही सीट अगदी सुरक्षित आहे. आपली लातूरची लोकसभा सीट ही सुरक्षित होती म्हणून पहिल्या यादीमध्ये सुधाकर शृंगारे साहेबांचं नाव पहिल्या यादीत मोदी साहेबांनी तुमच्या माझ्याकरता पाठवलेलं आहे. त्याच्यानंतर जो एक मोठा अपप्रचार सुरू झाला त्याच्यापासून तुम्ही सावध झालात, तुम्ही त्याला बळी पडला नाहीत आणि खासदार शृंगारे साहेबांचा आम्ही मागचा महिनाभर प्रचार करतोय. आदरणीय संभाजी भैयांच्या नेतृत्वाखाली या व्यासपीठावर बसलेला प्रत्येक व्यक्ती या प्रचारात हिरिरीने सहभागी झालाय. पण आम्हाला एकच गोष्ट जाणवते, ती म्हणजे मतदारामध्ये मोदी साहेबांसाठी प्रचंड उत्साह आहे. फक्त अडचण कुठं आहे तर अपप्रचार करणाऱ्यांची आहे. आदरणीय मान्यवरांचं इथे आगमन होतंय, त्यामुळे संजय भैयांना ऐकण्यासाठी तुम्ही सगळेजण उत्सुक आहात. इथे असलेल्या माता भगिनींना तुमची मैत्रीण म्हणून, तुमची बहीण म्हणून मी विशेष निवेदन करेल की इलेक्शनच्या आता पुढचे 2 दिवस तुमच्या घरातले पुरुष मंडळी म्हणतील की बघू, ठरवू, खर्चा पाणी, पण ह्या माझ्या भगिनी कुठल्याही भूलथापेला बळी पडणार नाहीत आणि कमळासाठी, माननीय मोदींसाठी, देवेंद्र भाऊंसाठी आणि खासदार शृंगारे साहेबांसाठी सर्वात महत्त्वाचं संभाजी भैया आणि अरविंद भैयांसाठी तुम्हाला कमळावर मतदान करायचं, एवढं निवेदन करून मी आपली रजा घेते. नमस्कार.